नमस्कार, आज मी तुम्हाला साबुदाण्याचे वडे बनवून दाखवते. दोन बटाटे घेतले उकडून सनी, शेंगदाणे भाजून घेतले, त्यांचे जाडसर पूड करून घेतल्या आणि चार पाच मिरच्या चिरून घेतल्या, कढीपत्ता चिरून घेतले, कोथिंबीर चिरून घेतले, धुवून चिरून घेतले आणि तेल आणि साबुदाणा रात्री भिजत घातला आहे, असा मऊसर व्हायला पाहिजे, आणि मीठ, उपासाचं मीठ. बटाट्याला हे दोन बटाटे कुचकरून घेते. बटाटा चांगला कुचकरून घ्यायचा, मऊ चांगला व्यवस्थित कुचकरायचा. आता साबुदाणा घालते, साबुदाणा कुचर कुचकरते, मिश्रण करते त्याच्यामध्ये व्यवस्थित. बटा साबुदाणा कालवून घेते मी बटाट्यामध्ये, त्याच्यात शेंगदाण्याचं कूट घालते, मिरची घालते, कढीपत्ता घालते आणि कोथिंबीर घालते आणि मीठ मीठ घालते. आता चांगलं त्याला मिक्स करून घेते, कालवून घेते चांगला व्यवस्थित. सगळं एकजीव व्हायला पाहिजे ना व्यवस्थित. आणि जास्त जास्त कुचकरून घ्यायचं नाही, साबुदाणा दिसायला पाहिजे व्यवस्थित. मी आता मळून घेतले, आता त्याचे गोल टिक्क्या करून घेते. गोल छान असं गरगरीत टिक्क्या करून घ्यायचं व्यवस्थित.
अशाच पद्धतीने करून घ्यायचं. व मी गोळ टिक्क्या बनवून घेते. साबुदाण्याचे वडे बनवून घेतले मी. आता आता गॅस चा, चालू करते, तेल गरम करायला ठेवते. आता तेल गरम झालं आहे, आता sabudana vada टाकते. जास्त टाकायचे नाही, दोन ते तीनच टाकायचे.
अच्छा मम्मी, ह्यांना एका साईडने किती वेळपर्यंत परतून घ्यायचं?
दोन ते तीन मिनिटं तळून घ्यायचं, ते आपोआप ला गुलाबी कलर मध्ये येतात, लालसर. मग पलटे.
अच्छा, त्यानंतर मग त्यांना पलटायचे, मग दुसऱ्या साईडनी शेकून घ्यायचे.
हो, नंतर पलटे शेकून घ्यायचं, तळून घ्यायचं.
अच्छा.
ही कढई छोटी आहे म्हणून त्याच्या तीनच टाकले. मोठी कढई असली तर चार पाच टाकू शकता. आता मी थोडं हे करून घेते, हलवून घेते. अजून एक दोन मिनिटं होऊ देते, नंतर पलटी करते. आता पलटी करून घेते.
अच्छा, म्हणजे हे दोघांना दोन्ही साईडनी शेकून घ्यायला कमीत कमी चार ते पाच मिनिटं लागतात वड्यांना, एका वड्याला.
हो, हा, तीन वड्यांना चार ते पाच मिनिटं लागतात. छान लालसर चांगलं तळून घ्यायचं. आतलं जे असतं ना मग ते कच्चपणा राहत नाही, कुरकुरीत होतं व्यवस्थित. गॅस मिडियम करायचा. आता हे काढते, तळून झाले आहेत, आता मी काढून घेते.
अशाच पद्धतीने मी सर्व वडे तळून घेते. आता हे कुरकुरीत छानपैकी कुरकुरीत झालेत. आता मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, हे वडे दह्याबरोबर पण खाऊ शकता किंवा असे पण खाऊ शकता. आणि तुम्ही पण घरी ही रेसिपी ब-, बनवून बघा आणि खा खाऊन बघा आणि मला क-, कमेंटमध्ये सांगा कशी झाली.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
Bye bye.
Bye bye.